I News.
Satana शहर व तालुक्यात छुप्या मार्गाने गुटखा सप्लाय करणाऱ्या मुख्य विक्रेत्याकडे पोलिसांनी सोमवारी रात्रीच्या सुमारास धाड टाकली असताना सुगंधी पान मसाला व तंबाखूजन्य पदार्थांचे घबाड सापडल्याने शहर व तालुक्यातील लहान टपरीधारकांचे धाबे दणाणले. पोलिसांनी मुद्देमालासह एकास ताब्यात घेतले असून मुख्य पुरवठाधारक आसिफ तांबोळी पोलिसांना चकवा देत फरार झाला. राज्यात उत्पादन, वितरण, विक्री, साठा व जवळ बाळगण्यास प्रतिबंधित केलेला सुगंधित पान मसाला गुटखा शहरातील एका मुख्य पुरवठादाराकडून शहर व खेड्यापाड्यातील लहान मोठ्या टपरी व दुकानदारांना पुरवला जात असल्याची माहिती असतानाही संबंधित पुरवठाधारकावर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नव्हती. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांची बदली झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा पदभार सोडताच व नव्याने हजर होणारे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी पदाचा कार्यभार स्वीकारण्यापूर्वी पोलीस उपअधीक्षक संधू यांच्या पथकासह सटाणा पोलीस स्टेशनचे उपसहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल बोरसे यांच्या संयुक्त पथकाने टिळक रोडवरील सुपारी सेंटरवर धाड टाकली. यावेळी पोलीस पथकाला विमल पान मसालासह अन्य तंबाखूजन्य पदार्थांच्या पुड्या मिळून आल्या. गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ मानवी शरीरास व आरोग्यास अपायकारक असल्याचे माहिती असताना देखील स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या अखत्यारीत बाळगताना व वाहतूक करताना मिळून आला म्हणून सटाणा पोलिसांनी कारवाई करत आबिर जहूर शहा यास मुद्देमालासह ताब्यात घेतले, तर पोलीस कारवाईला चकवा देत आसिफ तांबोळी फरार झाला. पोलीस त्याच्या मागावर आहेत. पोलीस उपसहाय्यक निरीक्षक अतुल बोरसे, पोलीस हवालदार बाळू टिळेकर, उमाकांत बच्छाव, जितेंद्र बोरसे, उमेश भदाने यांनी कारवाई केली. सटाणा शहर व तालुक्यात राज्य शासनाने गुटखाबंदी केली असताना शहरातील मुख्य गुटखा पुरवठादार तांबोळी असून तो शहर व तालुक्यातील लहान मोठ्या दुकानदारांना गुटखा पुरवठा करतो. यापूर्वी पोलिसांकडून लहान मोठ्या दुकानदारांवरच कार्यवाही झाल्याच्या घटना घडल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून तांबोळी याच्या गोडाऊन व वाहतूक करणाऱ्या वाहनांवर धाडी टाकून मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत सटाणा व जायखेडा पोलिसात गुन्हे दाखल केले आहेत. या पुरवठाधारकावर तडीपार अथवा मोक्कासारखे गुन्हे दाखल का होत नाहीत, असा सवाल धूम्रपान प्रतिबंधक समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जात आहे.